भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजितदादा गट, तर सगळा आता वांदा असा आहे, कुठला गट कुठं आहे, कुठली राष्ट्रवादी कुठं आहे, कुठली शिवसेना कुठं आहे, हे सगळं जबाबदारीनं पाहावं लागतं. सगळ्यात मोठा प्रश्न आमच्या पत्रकार बांधवांना पडतो, नाही चुकून नाव इकडचं तिकडं झालं की सगळं वांदं होऊन जातं. पण आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सहकाऱ्यांना सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय समाधान दादांनी घेतला, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतला. आणि अशा या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ होत असताना आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आणि ज्यांनी आत्ताच आपल्या मंगळवेढा मतदारसंघाच्या विकास कामाच्या बाबतीतली आपली भूमिका मांडली आणि जो माणूस सातत्यानं आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा संकल्प घेऊन, आपल्या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन, सगळ्या समाज बांधवांना सोबत घेऊन या संत भूमीचा विकास झाला पाहिजे ही भूमिका घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडं, सरकारच्या सगळ्या मंत्र्यांच्याकडं सातत्यानं भूमिका मांडणारा माझा एक सहकारी म्हणून समाधान दादाकडे मी सातत्यानं बघतो. एकदा जोरदार टाळ्या आपण समाधान दादासाठी वाजवल्या पाहिजे. आपल्या हा भूमीचा सुपुत्र आहे आणि सातत्यानं या भागाचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, या भागातला रस्त्याचा प्रश्न सुटला पाहिजे, या भागातल्या बसवेश्वरांचं स्मारक झालं पाहिजे, खास करून चोखामेळा स्मारक कसल्याही परिस्थितीत झालं पाहिजे भाऊ, ही भूमिका मांडणार आमचा समाधान दादा आणि या भागातल्या प्रत्येक प्रश्नासाठी लढा देणारा समाधान दादा मी जवळून पाहिला. दादा, तुमच्या पोटनिवडणुकीला मी आलो होतो आणि तेव्हा आपण या भागातली सगळी परिस्थिती आपण सगळ्यांनी पाहिली होती. पण तेव्हापासून आजपर्यंत या भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे काय करता येईल ते सगळं करायचा आपण प्रयत्न केला. म्हणून मला वाटत होतं फक्त मीच काम करतो, मीच पाणी आणतो, पण समाधान दादा सुद्धा दुष्काळ मुक्तीच्या दिशेनं वाटचाल या मतदारसंघाची करताना आपण सगळेजण पाहतोय. दादा, आपल्या नेतृत्वाखालचं पॅनल नक्की यशस्वी होईल, चिंता करू नका.
या ठिकाणी आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शशिकांत नाना चव्हाण त्यांच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जिल्ह्यामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाची घौडदौड करतोय. आणि आता पहिल्यांदा शशिकांत नाना पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर या जिल्ह्यातल्या सगळ्याच्या सगळ्या नगरपालिका आता कमळ चिन्हावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लढत आहेत. खास करून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष सन्माननीय नागेशजी डोंगरे, कारखान्याचे चेअरमन आमचे संजय मालक अवताडे, या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय अजितजी जगताप, भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष सन्माननीय शंकररावजी वाघमारे, माजी नगराध्यक्ष सन्माननीय प्रकाश अप्पा गायकवाड, अशोकजी माळी, भाजप नेते राजेंद्र सुरवसे आणि खास करून ज्यांच्यासाठी आजचा हा सभेचा अट्टहास आपण घातलाय त्या या नगरीचं भविष्य ज्यांच्या हातामध्ये येणाऱ्या 5 वर्षासाठी द्यायचंय त्या या नगरीच्या भावी नगराध्यक्षा सन्माननीय सुप्रियाताई जगताप याही या ठिकाणी स्टेजवर उपस्थित आहेत. भाजप राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सर्व महायुतीचे उमेदवार, सगळ्यांची नावं आता घेत नाही, सगळ्यांनी ओळख करून दिलेली आहे. सगळे उमेदवार या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे आमचे पत्रकार बंधू, नागरिक, व्यापारी, व्यावसायिक या सगळ्यांचं आणि खास करून आमच्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हे स्वागत करत असताना आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो, खास करून या मंगळवेढा शहरातल्या सगळ्या नागरिक बंधू भगिनींना माझी विनंती आहे, या शहराचा विकास करायचा असेल, या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल, या शहराचा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल, या शहरातल्या रस्त्याचे प्रश्न सोडवायचे असतील, समाधान दादा आपण म्हणलेलं या शहराचं भुयारी गटर, भूमिगत गटर जर करायचं असेल तर माझा मंगळवेढाकरांना पहिला प्रश्न आहे, हे सगळं काम कोण करू शकतं? हे सगळं काम कोण करू शकतं? हे सगळं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा सगळ्यात विश्वासू सहकारी समाधान दादाच करू शकतो.
आता मला सांगा, उद्या पुढच्या उमेदवारांनी ठरवलं भुयारी गटर आणायचंय, आणायचं कुणाकडून, जायचं कुणाकडं, सांगायचं कुणाला, आणि सांगितलं तर ऐकणार कोण? मी मगाशी माहिती घेतली, 7-8 पक्षाचे गडी उभ्या आणि कुठला उमेदवार कुठल्या पक्षाचा आहे नगराध्यक्षांना सुद्धा माहिती आहे का नाही माहिती नाही मला. त्यामुळं समोर सगळा काळाकुट्ट अंधार आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रामध्ये काम करते. जिल्ह्यामध्ये दादा पालकमंत्री म्हणून देवेंद्रजींनी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. आता मला सांगा, मुंबईला गेलो तर देवेंद्रजी, सोलापूरला गेलो तर पालकमंत्री म्हणून मी, आणि दिल्लीला जायचं तर मोदीजींच्याकडं. आणि ह्या सगळ्या ठिकाणी जाणारा माणूसच या शहराचा विकास करू शकतो किंवा तिथं गेल्यावर त्या माणसाला सन्मान असलेला माणूसच या शहराचा विकास करू शकतो. काय खरं बोलतोय बघा, मगाचपासून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते त्यांच्यासाठी. दादा त्यांना कळतंय ते कुणाला कळत नाही. मगाचपासून दादाकडे बघून त्यांचं झालं की आमच्या शहराचा विकास दादाच करू शकतो. त्यामुळे आपण सगळेजण या ठिकाणी पाहता काय अवस्था आहे हो? या जिल्ह्याची अवस्था बघा. एका बाजूला आमचा भारतीय जनता पक्ष, पाठीमागच्या निवडणुकीमध्ये समाधान दादा एका सुद्धा नगरपालिकेवर कमळ चिन्हावर निवडून आलेला नगराध्यक्ष नव्हता आणि समोरचे सगळे एखादी दुसरी तिसरी आघाडी सोडली तर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या चिन्हावर निवडून आलेले उमेदवार नगराध्यक्ष म्हणून काम करताना आपण बघितलं. पण आज अवस्था काय हो? तुतारीचं एकही पॅनल अख्ख्या जिल्ह्यामध्ये एकाही नगरपालिकेमध्ये तुतारीचं पॅनल, संपूर्ण पॅनल उभं राहिलेलं नाही. अख्ख्या जिल्ह्यामध्ये फक्त तुतारी एखाद्या दुसऱ्या ठिकाणीच आहे.
ती पण तिला हात नाही, तिला पाय नाही, ही तुतारी चालणार आहे कशी आहे? आणि वाजवायला माणूस पण नाही. अकलूजमध्ये सुद्धा तुतारी स्वतःच्या पायावर उभे राहील एवढी चिन्ह सगळ्या उमेदवाराकडे नाहीत. काँग्रेसचं काय झालंय तुम्ही सगळेजण बघताय. राहुल गांधी गेले स्वित्झर्लंडला, इथले काँग्रेसचे नेते कुठे गेलेत माहिती नाही. काँग्रेसची अवस्था बिकट आहे. एकाही नगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या चिन्हावर कोण लढते असं मला वाटतच नाही. उबाठाचा विषय आपण बघितला, काय होतं नव्हतं तेवढं इथे येऊन बसलेत. आता उबाठाला चष्मा लावून शोधायला लागलं तरी कुठं घावणार नाही. मग समोर काहीच दिसत नाही. मग मला सांगा, कशाच्या भरोशावर समोरच्या माणसाला मतं द्यायची? समोरच्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुमचं विजन आहे मंगळवेढा शहराचा विकास झाला पाहिजे, मंगळवेढा शहर कचरामुक्त झालं पाहिजे, मंगळवेढ्यामध्ये 24 तास पाणी मिळालं पाहिजे, मंगळवेढ्यामध्ये भुयारी गटर झालं पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालच्या महायुती सरकारशिवाय पर्याय नाही. मग विनाकारण लोकांची दिशाभूल करायचं कारण काय आहे? 5 वर्ष चालवलंय, काय झालं नाही आपल्याला माहिती आहे. तेव्हा आता गप आपलं निवडणुकीचा माघार अर्ज घ्यायचा दिवस जवळ आला आहे. आपलं मागं घेऊन समाधानाच्या ताब्यात देऊन टाका. जर काम नाही झालं तर पुढच्या वर्षी पुन्हा पॅनल टाका. जर गावाचा विकास झाला नाही, गावामध्ये 150-200 कोटीची भुयारी गटरची योजना झाली नाही, गावातल्या आमच्या माता भगिनींना 24 तास पाणी मिळालं नाही, तर मी सांगतो की तेव्हा तुम्ही अवश्य निर्णय घ्या, पण एकदा द्या ना आमच्या समाधान दादाला संधी, करून घ्या शहराचं एकदा समाधान. तर ही भूमिका आपण घेत असताना मी या ठिकाणी हे सांगणार आहे, ही संतांची भूमी आहे. समाधान दादा भरभरून मला सांगतो, भाऊ आमचं मंगळवेढा ऐतिहासिक शहर आहे. इथं जवळजवळ 12-14 संतांनी इथं वास्तव्य केलंय.
इथल्या शहराला संस्कृती आहे आणि या शहरामध्ये एक संत सृष्टी उभी राहिली पाहिजे म्हणून सातत्यानं समाधान दादांनी भूमिका घेतलेली आहे. बसवेश्वरांचं स्मारक झालं पाहिजे, चोखामेळाजींचं स्मारक झालं पाहिजे, या ठिकाणी संतसृष्टी झाली पाहिजे, ही भूमिका सातत्यानं समाधान दादा आपण मांडलेली आहे. मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगतो, आता बसवेश्वर स्मारका समितीचा अध्यक्ष मी आहे, संत चोखामेळा त्यांचंही स्मारक व्हायचंय, त्याच्यासाठी पालकमंत्री मी आहे. आता जागेची निवड जवळजवळ झालेली आहे, जागेची निवड आता जवळजवळ झालेली आहे आणि ह्या सगळ्या संतांचा सन्मान आजपर्यंत कधीही काँग्रेस पक्षानं केला नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केला नाही, शरद पवार गटानं. शरद पवारांनी इथं बघितलं आपण सातत्यानं या राज्यावर त्यांची सत्ता होती. मत मागायचं म्हणलं की शाहू फुले आंबेडकर, पण या शाहू फुले आंबेडकरांचा सन्मान करायचं म्हणलं की जमणार नाही, त्यामुळे त्यांच्यापेक्षा मी मोठा जाणता राजा आहे अशा पद्धतीची भावना सातत्यानं निर्माण करायचा प्रयत्न केला. पण कधी आमच्या प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं नाही यांच्या हातून. आज प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं. आज काशीमध्ये बघतो आपण, काशी विश्वेश्वराचं मंदिर झालं. उज्जैनमध्ये एवढा मोठा कॉरिडॉर उभं राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि हे सगळं करत असताना आज मंगळवेढा शहरामध्ये आमच्या संत सृष्टी होण्याची आवश्यकता आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना सांगतो, या ठिकाणी संत सृष्टी झाली पाहिजे ही भूमिका आमच्या समाधान दादाची आहे. आणि त्या समाधान दादाच्या भूमिकेला बळ आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. साहेबांनी मला सातत्यानं सांगितलंय, जय ही संत सृष्टी उभी राहिली पाहिजे, तातडीने जागेचा प्रश्न सोडवा, त्याला लागेल तेवढे पैसे आपण देऊ आणि या ठिकाणी बसवेश्वराचं आणि चोखामेळांचं सगळ्या संतांचं एक संत सृष्टी आपण उभी करू. त्यासाठी दादा 100-150 नाही 200-500 कोटी रुपये लागले तरी सुद्धा देवेंद्रजी कमी पडू देणार नाहीत, हा शब्द आपल्याला त्यांनी दिलेला आहे. आपल्या तलावाच्या बाजूची जागा इथं कुठेतरी आहे, तलावाच्या जवळजवळ 30 एकराची जागा आहे, त्याच्यामध्ये बसवेश्वर स्मारकाला जागा. दादा आपण चोखामेळाची जिथं सांगता तिथं जागा खूप छोटी आहे, तिथं स्मारक होईल का शेवटी आपला विषय आपण सगळ्यांनी ठरवा. आणि तिथं जर स्मारक होत नसेल तर त्या 30 एकरातली 5 एकर जागा आपण चोखामेळाच्या स्मारकासाठी सुद्धा आपण देऊ, पण तो तुमचा गावस्वरूपी प्रश्न आहे.
संतसृष्टी करू, पण शेवटी कुठं पाहिजे हा गाववाल्यांचा विषय आहे. त्या ठिकाणी आपण ज्या ज्या ठिकाणी जे लागेल त्या संतांच्या संतसृष्टी करण्यासाठी ती सगळी भूमी आपण त्या ठिकाणी अक्वायर करू आणि लवकरच त्या स्मारकाला आपण ती जमीन देणार आहे. कलेक्टरला येतानाही मी फोन केला होता, कुठपर्यंत आलंय. आता दादा शेवटची बैठक आपण करू आणि दादा पण त्या स्मारक समितीमध्ये दादा पण आहे, काळजी करू नका. ते स्मारक मार्गी लागेल आणि या ठिकाणी या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जात असताना या सगळ्या विषयांना न्याय देण्याची भूमिका आपण या निमित्तानं घेऊ. त्यामुळे या ठिकाणी आपल्या या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, देशामध्ये मोदीजींचं सरकार आहे. या समोर बसलेला प्रत्येक नागरिकांच्यासाठी प्रत्येकाला कुठल्या नाही कुठल्या स्वरूपानं मदत करण्याची भूमिका सातत्यानं मोदीजींचं सरकार घेते, आमचं देवेंद्रजींचं सरकार घेते. आणि ही भूमिका घेत असताना आपण बघतोय सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष समोरच्या सगळ्या पक्षांची धुळदाण करताना आपण सगळेजण बघतोय. कोण म्हणतंय मत चोरते, कोण म्हणतंय EVM मध्ये घोटाळा आहे. हे सगळं कन्फ्यूज झालेलं कधी आहेत, यांना अजून कळना की नेमकं होतंय काय. माणसातच नाही, कधी पाण्याच्या प्रश्नावर बघितलं नाही, कधी शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलले नाहीत, कधी विजेच्या प्रश्नावर बोलत नाही, कोण या लोकल प्रश्नाविषयी बोलत नाही. हे बोलतात काय, EVM मध्ये घोटाळा आहे, यांच्या मेंदूत घोटाळा झाला आहे. कोण म्हणतंय मताची चोरी होते, माझं तर मत आहे की यांचा मेंदू चोरीला गेला आहे. अरे बाबा, लोक का आपल्याला घरी बसवतात विचार करा, कुठं चुकतं एकदा बघा. अरे लोकसभेला आमचा पराभव झाला, आमच्या भारतीय जनता पक्ष त्यातून शिकला, काय झालं नक्की, का आमचा पराभव झाला, ही सगळी कारणं शोधून काढली आणि त्या सगळ्या कारणावर उपाय शोधला. आम्ही पुन्हा विधानसभेला सामोरं गेलो तेव्हा आम्ही नाही म्हणलं EVM घोटाळा झालाय, तेव्हा आम्ही नाही सांगितलं कारण कुठलं. आमचा पराभव आम्ही मोठ्या मनानं स्वीकारला आणि आम्ही लढाई चालू केली. भारतीय जनता पक्षाचा सैनिक जमिनीवर लोकांच्या पकडं आमच्या बहिणींच्याकडे गेला आणि सगळ्यांनी सांगितलं आमचं काय चुकलं असेल तर आम्ही दुरुस्त करू, आम्ही तुमच्या विकासाची भूमिका पुढे घेऊन जाऊ. ही भूमिका घेतली आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं. लाडक्या बहिणी आमच्या पुढे बसल्यात, बऱ्याचशाच बहिणी आमच्या गेल्या, पण मी अनेक वेळा बघितलं, जेव्हा कधी आमच्या लाडक्या बहिणींच्यासाठी योजना आली तेव्हा सगळ्यांनी काय सांगितलं, ही योजना निवडणुकीसाठी आलेली आहे, ही योजना पुढे चालू राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या सावत्र भावांनी घेतली.
पण आदरणीय देवेंद्र भाऊजी त्याही वेळी शब्द दिला होता, आमच्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर येणारा पैसा कधीही थांबणार नाही. कदाचित सख्या भावानं ताई, सख्या भाऊ सुद्धा राखी बांधायला गेला तर खिशातनं 500 रुपयाची नोट काढताना बायकोकडे 3 वेळा बघतो, बायकोनं मान हलवली तरच ताटात टाकतो, बायकोनं परवानगी केली तरच बहिणीला साडी आणतो. अरे आपल्या देवाभाऊनं माझ्या बहिणीचा सन्मान करण्याचं काम केलं. महिन्याला 1,500 रुपये माझ्या बहिणीच्या अकाउंटवर आता येतात. काय आमच्या बहिणीची अवस्था होती, 100 रुपये सुद्धा गड्यानं दिलं तर 3 वेळा मी काल 100 दिलं होतं, किती राहिले ते, बाजाराला गेली होती किती राहिले ते शिल्लक. 100 रुपयाचा हिशोब 10 वेळा मागणार. त्या बहिणीला आमच्या कधी सन्मान नव्हता. आता ती सगळं गडी म्हणतात अकाउंटला काय येते का ग तुझ्या? हा सन्मान कुणी दिला माझ्या बहिणीला? हा सन्मान आमच्या देवाभाऊने दिला, लक्षात ठेवा. आणि देवाभाऊनी सांगितलंय मी आहे तोपर्यंत आमच्या बहिणीच्या खात्यावर येणारा पैसा कधी थांबणार नाही. शेतकरी बांधवांच्या खात्यावर आता मोदीजी पैसे पाठवतात, आमचे देवेंद्रजी पैसे पाठवतात. 12,000 रुपये वर्षाला आमच्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर येतोय. आमची बहीण आता सहज रेशनिंगच्या दुकानात जाते, पैसे घेऊन जायला लागायचं, आता फक्त पोतं घेऊन जायला लागतं मोठं, डोक्यावर मिळत नाही एवढं रेशनिंगचं धान्य, खिशात नया पैसा घेऊन न जाता गेल्या 7, 8, 9 वर्षापासून रेशनिंगचं मोफत धान्य आहे. सरपंचाचा सन्मान, सरपंचाचा काय मोकळीच सरपंच की 7-12 पाक ओझ्याने मेला, कधी सरपंचाचा सन्मान झाला नाही. आता सरपंचाचं मानधन चालू झालं, कोण विचारलं कोतवालाला आमच्या? आता कोतवालाला 10,000 रुपये मानधन आमच्या देवेंद्रजींनी चालू केलं. आणि आमच्या पाटलाची अवस्था काय मोकळीच पाटील की, घरी गेले की पाटीलकीच निघायची त्याची. आता त्या पोलीस पाटलाचा सन्मान 10,000 रुपयाचा पगार आमच्या पोलीस पाटलाला दिला. ग्रामसेवक, अगदी गावातल्या ग्रामसेवकाचा, ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याचा सन्मान, अंगणवाडी सेविकेचा सन्मान, आशा सेविकेचा सन्मान, या समाज घटकातल्या आमच्या कामगार मजुरांचा सन्मान, हे सगळं करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या सरकारनं केलं. कुणी आजपर्यंत कशाचा सन्मान केला या लोकांचा? या सगळ्या समाजातल्या सगळ्या लोकांना सन्मान करण्याचं काम भारतीय जनता पक्षाचं सरकार करतंय. म्हणून मी ह्यांना सांगतो, एकदा तपासा आपल्या आपल्याला.
हे EVM आणि बाकीच्या सगळ्या भानगडी याच्यात पडण्यापेक्षा एकदा माणसात जावा, लोकांच्यात जावा, लोकांची भूमिका समजून घ्या आणि लोकांच्यासाठी काम करा, तेव्हा तुमचं सरकार नक्की लोक जनता तुमचा विचार करेल. पण जोपर्यंत असलं विरोधक आपल्या समोर आहेत ना, तोपर्यंत दादा चिंता करायचं काम नाही. आता राहुल गांधी सापडतच नाही, उद्धव साहेब निवडणूक आल्यापुरतं बाहेर येतात, नाही तर ऑनलाईनच असतात. बाकी आपण सगळे बघितलंय काय चाललंय पुढं. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये गावातल्या माझ्या विरोधकांनाही सांगणं आहे की आता तुम्ही जरी मतं मागितली तरी उद्याच इथं सभा होईल, 2 दिवसात, 8 परवा. मला एवढं उत्तर द्या की तुमच्या नगरपालिकेसाठी लागणारा निधी आणण्यासाठी तुम्ही कुणाकडे जाणार आहे आणि मग मत मागा. कुणाकडे जाणार, कुणाकडे मागणार आणि कुठनं पैसे आणणार? पुन्हा तुम्हाला समाधान दादाकडेच यायला लागेल, अडचणच नाही दुसरी कुठे. कारण सगळ्याचं समाधान करणारं एकमेव केंद्र समाधान दादा केंद्र आहे. तेव्हा असे अनेक प्रश्न आपले सगळे आहेत. हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील, खास करून या शहराच्या हद्दवाढीचा विषय आहे. समाधान दादा सातत्यानं या शहराची हद्दवाढ झाली पाहिजे ही भूमिका आपण घेतलेली आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत, या शहराची हद्दवाढ सुद्धा देवेंद्रजीच करू शकतात, दुसरं कोणीही करणार नाही. तेव्हा माझी विनंती आहे, या शहराचा विकास करायचा असेल, या संत भूमीचा सन्मान करायचा असेल, या भूमीमध्ये संतसृष्टी उभी करायची असेल, या गावातल्या गटर पाण्यापासून सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय पर्याय नाही. पण माझी विनंती आपल्याला आहे, आमच्या जगताप ताईला आता 5 वर्षासाठी तुम्ही संधी द्या, नगराध्यक्षपदाची संधी आपण द्या. समाधान दादा आहे, दादा आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. पालकमंत्री जोपर्यंत मी आहे तोपर्यंत दादाकडे आमचं खातं दादांच्याकडेच आहे. दादानी काय मागितलं असं आणि आम्ही दिलं नाही असा विषयच नाही. दादा आत्ता क्रीडांगण सांगितलं, दादा आज सांगतो मी 5 कोटी रुपये तुम्हाला DPDCतनं क्रीडांगणासाठी देणार. बाजूला सांगितलं नाट्यगृह बांधलंय, आत खुर्चीच नाही. दादा आतल्या सगळ्या खुर्च्या टाकाय, जेवढा पैसे लागतील तेवढा DPDCतनं देणार, काळजी करू नका आपण. आता हे कुणाकडे जाणार खुर्चीचे पैसे आणायला? नगरपालिकेतली खुर्ची जप्त व्हायची परत. तर शेवटी एक लक्षात घ्या, बाबळीच्या झाडाखाली कुणीही जात नाही. दगड मारतो तर आंब्याच्या झाडाला मारतो, सावली घेतो तर आंब्याच्या झाडाची सावली घेतो. त्यामुळे इकडं आंब्याची सावली आहे, आंब्याच्या झाडाची सावली आहे, इथं आंबा पण आहे आणि सावली पण आहे. तिकडं बाबळीचं झाड आहे, सावली पण नाही, हात लावला की टोचते.
धड हात बी लावता येत नाही आणि धड सावली पण घेता येत नाही. अशा ठिकाणी जाऊन काही होणार नाही. आणि दादा, विरोधक सुद्धा सांगतायत, उद्धव ठाकरे सुद्धा खाजगीत म्हणताय, शरद पवारजी बी खाजगीत म्हणतायत, आता 15-20 वर्ष भारतीय जनता पक्ष हटत नाही. बिहारची निवडणूक झाली काय बघितलंय, आणि बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या नगरपालिकेचा निकाल लागला की दादा तुम्हाला सांगतो, राहिलेलं सगळं गडी सुद्धा आम्हाला भारतीय जनता पक्षात घेता का म्हणा येतील. पण आपलं स्टेज फुल आहे. एका दुसरी जागा मधनादनं लागली तर आपण देऊ, पण सगळ्यांना काही जागा इकडं नाही. पण या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो, मंगळवेढाच्या सगळ्या जनतेला मी मनापासून या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या भागाच्या विकासासाठी, या गावाच्या विकासासाठी जर सगळ्यात हक्काचं ठिकाण कुठलं असेल तर ते समाधान दादा आहे. आणि समाधान दादाच्या नेतृत्वाखाली आमचं हे पॅनल उभं राहिलेलं आहे, भारतीय जनता पक्षाचं पॅनल, त्यासोबत अजितदादांच्या राष्ट्रवादीचं घड्याळ आता या पॅनलमध्ये आहे. या सगळ्या उमेदवारांना आपण बहुमतानं निवडून देण्याचं काम आपण करा. लागेल तेवढा सगळा निधी आदरणीय देवेंद्रजींच्याकडून आणण्यासाठी समाधान दादाच्या खांद्याला खांदा लावून समाधान दादाचा हा भाऊ समाधान दादासोबत उभा राहील आणि लागेल ते काम या गावासाठी आपण आणू, काळजी करू नका. 21 तारखेला अर्ज काढायची तारीख आहे, त्यामुळे त्या दिवशी समाधान दादाचा वाढदिवस बी आहे. माझी विनंती आहे गावातल्या सगळ्या लोकांना, जाऊ द्या एकदा, होऊन जाऊ द्या, देऊन टाका समाधान दादाला 21 तारखेला. अगदी नाही झालं तर 3 तारखेला दादा आहेच तुमचं, काही फरक पडणार नाही कोण काय म्हणला तरी. आपल्याला एवढंच सांगतो, आम्ही सगळेजण या गावाच्या विकासासाठी समाधान दादाच्या नेतृत्वाखाली ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहू आणि आज देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून जे शक्य आहे ते सगळं या ठिकाणी आणू. आणि जोडीला घड्याळ आहे, अर्थ खातं बी आपल्याकडेच आहे, तेव्हा अडचण असायचं कुठलं कारण आता राहिलेलं नाही. याच्यापेक्षा अधिकच न बोलता सगळ्या गावकऱ्यांना आणि मंगळवेढा शहरातल्या सगळ्या लोकांना मी मनापासून विनंती करतो की हे पॅनल फक्त निवडून देऊ नका, तर जिल्ह्यात विक्रमी मतानं या शहराचा नगराध्यक्ष आमच्या जगताप ताईला निवडून द्या एवढी विनंती करतो. सगळ्या उमेदवारांना निवडून द्या एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ आपल्या.